जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बरेच दिवस झाले ब्लॉग व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला नाही, कारण नवीन असं काही टाकण्यासारखंच नसतं, त्याच्यामुळे छोटे छोटेच व्हिडिओ टाकते. पण आज कारण आहे तसं, ताईला नात झालेली आहे, ती आता 5 महिन्याची झाली जवळपास. तर तिचं नाव ठेवण्याचा कार्यक्रम आहे, म्हणजे बारशाचा. तर त्याच्यासाठी जायचं आहे चिखलीला. खरेदी केली होती, तिच्यासाठी ड्रेस घेतला छान, जो मला खूप आवडला, छोटासा. 1-2 दिवस झाले याला घेऊन, पण आज आता जायचं आहे. छान दिसतो आणि मोठा घेतला, म्हणजे चालायला लागली तेव्हा घातला तरी चालेल. तर हा फ्रॉक घेतला आणि त्यानंतर हे घेतलेला आहे ओम, दिसत नाही. हा गाठला, असा गाठून घेतला, म्हणजे घरीच गाठला आणल्यानंतर, असं आहे. हा ओम घेतला आणि दोऱ्यामध्ये गाठला. हे गाठण्याची पद्धत अगदी सोपी आहे, काहीच कठीण नाही. गाठून पण घेतला आणि आता जायचं आहे नाव ठेवायला. नाव ठेवण्याचा कार्यक्रम आमच्या इकडे संध्याकाळीच असतो, असं 4-5 वाजता सुरू होतो. तर त्याच्यामुळे आता 2 वाजले, पण अजून काही घरून निघालो नाही. आणि इथून चिखली काही लांब नाही आहे, हायवेच आहे, म्हणजे असं खराब रस्ता वगैरे काही नाही, रोडही चांगला आहे, त्याच्यामुळे जायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि या पद्धतीचे हे ब्लाऊज पीस त्यांच्याकडे तिची काकू, आई, आजी त्या असतात, तर त्यांच्यासाठी ब्लाऊज पीस वगैरे ते न्यावे लागतात. चिखलीला गेल्यानंतरच परत व्हिडिओ सुरू करते. हे फक्त दाखवलं तुम्हाला की कशी पद्धत आहे. तर
आता झोपली होती बरं, डबल उठली नेमकीच 5 मिनिटं झाले.
नवी नवी गाडी बाईची आणि लगे गाडीत बसली.
यायला गेलती साताऱ्याला.
बायला असं हे बघ, शिकू राहिले ना मी त्याला, कशी घ्यायची पोरगी तुम्हाला सांभाळायची, मग तुमच्याकडून जाईल आता.
चालते, आपल्या सोबत घेऊन जाऊ तिला.
सांभाळायची. हो,
आमच्या सोबत चालती बाई, चालती तू सोबत, आमच्या सोबत चालती.
हो, आम्हाला फक्त असं उभं धरायचं, मग आम्ही लगेच म्हणजे
हा चालती सोबत. गाडी घेतली ताई नवीन.
सगळ्याला काय म्हणतील, पण नातील कोणी काय म्हणणार नाही.
नाही, ते बरोबर आहे.
बसती का? अजून बसतच नाही बाई.
गाडीवर बसली पण.
हा नाही, काढ फोटो एक. थांब थांब. ओ नाही नाही नाही.
असं आराम हे करते.
काय बेटा काय, चल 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 चल.
अरे अरे अरे
माहीत सगळी
बोट खायचे का?
हा जरा
एवढं काढा.
हे तुम्ही घालता का मी घालता?
दवाखाना करायचा.
मी मला नाही चालत ते.
इकडे अलीकडे.
मला थोडं चालते.
अरे
बस
आपल्याला नाही चालत, आपल्याला कोण चालते?
चालत नाही. पप्पाचा आपला काय टाकता फोटो?
हे मायचा घे.
हा
बैस ना बाळा, थांब ना, बैस ना.
ती काय म्हणून राहिली?
काय पप्पाचा नपला काढा फोटो काढा का?
हा बाई काढला काढला.
माहिती आहे म्हणजे
मावशी आहे ही.
काय म्हणते?
हा म्हणून पप्पाचं चालू होत.
माहिती हो. तिच्याच पोराला माहित नाही फक्त मावशा कोणते आहेत.
मग जस तेच म्हणलं
हा
तिच्या पोराला माहितच नाही मावशा कोणते आहेत.
आपल्या
नाही माहित.
नाही, निर्मलाच्या नाही.
येईन तर आपल्याला माहित नाही ना, इथं आल्यावर माहित झालं.
इकडे जेवण चालले.
अलीकडचा नळ आहे ना.
अक्षयनीचं जेवण चाललं ना.
म्हणलं तसं बाई इतकं धुडकं घेतलं.
कशासाठी?
नाव ठेवताना तयारीमध्ये कणकेचा दिवा, ते मुंडकोळे म्हणतात आमच्या इकडे. बऱ्याच भागामध्ये शब्द वेगळे असतील, तर आमच्या इकडे मुंडकोळेच म्हणतात, कणकेचेच करतात ते. त्यानंतर हा डाव आहे, तर त्याच्यामध्ये पण पैसे, ज्वारी हे पिवळे करून ठेवलेले असतात. तो डाव पण पिवळा केलेला असतो. पांढरा जरी कपडा असला तरी हळदीने त्याला पिवळं करतात. त्यानंतर घुगऱ्या शिजवतात, तर त्याच्यामध्ये गहू आणि हरभरा हे शिजवून घेतलेलं असतं चांगलं, आणि ते मुलांना वाटतात नाव ठेवायच्या वेळेस. जेव्हा नाव ठेवणं चालू असलं तेव्हा ते मुलं घेऊन बाहेर जातात. ती पद्धत खूप जुनी पद्धत आहे ही, आणि जशी जुनी पद्धत पुढे चालू आहे तशीच चालू आहे. नवीन पद्धत कोणी करत नाही. आणि या पद्धतीचे हे छोटे छोटे दगड आणि एक गार ठेवतात. विळा लागतो, त्यानंतर राजन असतो. आता तर राजन नाहीये कोणाकडे, तर माटही चालतो. तर त्याची पूजा करतात 5 जणी, आणि त्यानंतर पुढची जी पद्धत आहे ती करतात.
नाही राहिलं आपल्यालाच कर नाही.
रुंदी करत आंबे ठेवलाय.
हे आपल्याला टाकायचं काय करता?
तू लाव रे इकडं, लाव तू लाव.
तिच्या एका आजीला फक्त व्हिडिओ काढू द्या. अगे ही पद्धती काहून करून ठेवून लागतात आपल्याला पुढे कामात येतात.
आई आई पोरग्यांची काकू पण काय
हे आपल्याला माहिती आहे का?
पोरगी
बस हात लाव ना.
हा.
केली.
हा, यो यो यो.
आता सुरुवात झाली.
तूर सोंगायला.
इळा बसला पाहिजे. इळा पक्की.
हा, वाले. इळा धरून राहा पण
तूर सोंगायला वर.
एक जण धरा बरं मागून.
पोरीच्या अंगावर ठोक टाकणार.
हा दे सोडून तू.
आणि जा पळाटी नाही का या खोडक्या
तूर सोंगायला तूर सोंगायला.
खोडक्या खोडक्या.
हो जातो जातो.
आणि तूरच सोंगू द्या. तूरच सोंगू द्या आधी, मग खोडक्या उपटतीन त्या.
लय सुपर
तांदूळ द्या जर हो टाकलं.
टाकला टाकला टाकला.
हा, पाच जणी टाकलं
ते डावरायला बांधायचा.
डाव बांधून
बांधाय.
लाव बाया. खालतं इकडे लावलं.
लाल बारकीचं ते काऊन नाही घेतलं?
हे झालं तांब्याचं का?
तांब्याचं झालं, चुंगायचं झालं. ते नाही इळा नाही घरात आता, इळ्याचं काही काम नाही.
काय
बस द्या गाजणार झाकण.
ही एकच गार काऊन ठेवली? ती एक राय एक ठेवूनच लागत असते.
ती ठेव, एकच ठेवलं असते.
हो काय
एकच असत.
धरा बाई.
झालं इथलचं थंड वारं सुटलं घरात.
वय बारा. हे काय केले?
हा हे बाई.
आणले आता, आणले आणले.
पाच सुपारी आहे
काय रे?
तांदूळ.
गाव
पैसा त्याच्यावर उजवा पाय दे.
उजवा दे.
आणि ते पानाचा इडा ठेव खाली.
हा जरा आरबळतो
तिच्या हातात तेल पानाचे
तिच्या हातात दे.
माहित नसतं.
खाली ठेवू का असं?
ठेव का डबा घे ते बाजून घे डबा, ते लागेल पोरीला.
इथं गव्हाची रास टाकाय.
हा गेली
हो ना, हाव टेकन नका बाई.
पैस तशी.
ढोंगण टेकून बस पैसा म्हणजे आता कसं ते वाव करायला खरंच मागच.
कर कुकू लावा आधी त्या पोरीच्या याच्यावर झाकण
ते अलीकडच्या
याच्यात तिळाचे दाणे टाका ना व, तीळ.
टाक. हाय टाकेले.
आहे घे.
त्याच्यावर पडल ते तसं नाही पाहिजे चांगलं.
उलच खोबरं, उलच खोबरं बाय
ते अंगावरच झाकण टाक तिच्या अंगावरच.
नाही बाय, याच्यात राहतात.
टाकायचं. टाका.
थोडं खोबरं लागतं का?
खोबरं आहे तिथं फोडील होतं. तिथं आहे.
थोडं थोडं बाई.
इतका नाही बाई, थोडं थोडं टाका ना.
थोडं थोडं टाकायचं.
जरा जरा बाई आणलं बाई भरून.
त्या डब्यात खोबरं.
येतो कशाला?
ए बाळा मार नाही.
हा त्याला माहिती बाई. बस मग
ऐ. बिश बिश.
जास्त बाया होत असतील तर 7 जणी करा.
नाही नाही.
सात जणी झालं, चौघी जणी झालं, बाई सुद्धा चौघी जणी.
हा चौघी जणी होतात, बस झाले 5 जण.
नाही, तिघीच जणी झालं ना.
हा तिघीच झालो ना.
बाई मावशी चौथी आहे.
तिघीच झालं, बाई चौघी, बाई चौघी.
चौघी झालो ना. ते पण हा
पण आता द्यायला चालतं बा.
हा बाई, आता आमच्या बाळाला छोट्या बाळाला लगेच.
आता चालतं, आता दिसतं पुन्हा ते सगळे. फोड ग फोड.
अरे थांब ना सैतान्या.
मग थांब ग.
तेच नाव कांती काय
अगं थांब ना.
अगं थांब. बाळाला द्यायचं ना बाळाला. हे असे कर मग.
दे ते बाळाला दे.
लंबा आणला होता चालत होता. वाढते आता.
आता बाई.
भरपूर मोठं आहे तरी.
मोठं आहे नाही.
हा.
इकडं हे घेऊ का आता?
तू इकडं होय.
लुगड्याचं धुडकं आणायचं का?
चालतं चालतं.
हा पाळणा करेल.
अहो माझ्या पाताळात सबदलं ते.
असं जरा असं जरा इथं
हो हो, मी धरते बरोबर.
तुम्हीच टाका पोरीला.
देव दे.
आता तिघी जणी होती ना.
नाही ना, मग याशी दे ना पोरगी बाईजवळ दे पोरगी.
उभी राह तू. होत होत.
मागवा ना ते बाई.
पाठ कर बाई पलीकडं, पाठ कर पलीकडं.
नाही राहू दे पाटकर काय नाही.
तू नको टाकू आणि
नाही मुलगी
नाही येतो येतो पाळणा तिथं.
आज बाईला चतुर पाळणा.
आणि ते धर, लुगडं धर, निष्ठल ती. हा,
नाही तर का?
धर, चांगला धर.
चांगलं शोभा.
हा, लाग म्हणून. पहिली श्रद्धा कशावरी, पहिली श्रद्धा कशावरी, नंदनपूरच्या कादवळावरी, पुरच्या कादवळावरी, कादवळ गोसाजी कावळे, कादवळ गोसाजी कावळे, आंबे नारीचे डवळे, आंबे नारीचे डवळे, तिचे डवळे तिल बारी, तिचे डवळे तिल बारी, नेऊन टाका पणगावरी, नेऊन टाका पणगावरी, पणगी नाचतील मोर, पणगी नाचतील मोर, हलके आलवतील देर, हलके आलवतील देर, अशी माय बाई कोती, अशी माय बाई कोती, नव मास वागवती, नव मास वागवती, असा बापाजी सरू, असा बापाजी सरू, सोन्या रुपयाचा करदुडा, सोन्या रुपयाचा करदुडा, बाळ भिजील जाईल, बाळ भिजील जाईल, घुगऱ्या वानाजी देईल, घुगऱ्या वानाजी देईल, असा मामा हौशीदार, असा मामा हौशीदार, गेला इजाच्या डोंगरा, गेला इजाच्या डोंगरा, आणलाय चंदनाचा वारा, आणलाय चंदनाचा वारा, टाकलाय सुताराच्या वाड्या, टाकलाय सुताराच्या वाड्या, काऊन सुतारणी चित काऊन दिशी कंदावनानी येल घालती बाराजनी, जन्मला पुतुर वैशाले धनी, तुम्हाला
टाकले का?
काय झालं ग अक्षूला?
जुरे जू इंद्रजिताच्या उडवल्या भुजा, नाव शिवाजी कंचा राजा, जुमाळा जुरे जू.
ए अक्षू काढून घे. बाळात नाही का?
बाळाचं घे ना.
बाळातच नाही.
बाळातच आहे.
बाळातच ते एकदा
बंद झाकून घे, बंद झाकून. तसं नाही, तसं नाही.
एकदा नाही आवाज गुंडाला लावणार तर रोप होत नव्हती.
ए
अरे अरे
राहू दे ना, शेत रडवू नको, ठेवू दे, काही नाही होत.
अरे मुंडक लागल बाळा तिला, तर मग रडल, मग ती आपल्या मांग लागल.
हो अक्षू होय बाळ रडल ना अक्षू, बाळ रडल.
गाडीत बसून
तू एका ठिकाणी बस बस तिकडे मग. दीपक मामा जवळ बस जाय अक्षू.
राहू दे असंच.
राहू दे, काय होतं घे ना.
ते करावं लागतं ना.
हा म्हणा.
खालून
घालून घे.
खालून घे पहिले, पदर घे ना खांद्यावर.
आई मायले किंवा तुम्ही पण येते ना.
येतं खालू आई, येतं का नाही तर काय सांगू आता.
येतन
अहो पण मग तिला सांगावं ना. सांगा, सांगतील. तिला सांगा. कोणी एक जण आहे.
हा खालून घ्या चांदी.
तसं येणार आहे ती.
घे खालून.
घे.
हा हा तू काय म्हण.
राम घे.
लक्ष्मण घ्या म्हणा, इकडून दे ना आणि घे.
लक्ष्मण घ्या, वरून दे.
हा हा भरत घ्या.
लक्ष्मण घ्या,
तू शत्रुघ्न म्हणा आता.
शत्रुघ्न घ्या,
आता
गोपाल घ्या, तुम्ही गोविंद घ्या.
झालं का आता?
नाही हो, पाच खेप राहिले.
आता पप्पी झाली, आता
गोविंद घ्या, गोपाळ घ्या, गोविंद घ्या.
असं आहे का?
घे तिला आता.
बर.
हा.
चला गुळ द्या.
कोपऱ्यात द्या.
होती बाई नाव मार खात लागतं बरं.
तिच्या तोंडात गुळाचा खडा घाला ना, खडी साखर आहे, गुळ येतं.
गुळाचा कडा घ्या.
गुळ आहे ना काय?
घे दे ना.
अशी बाई, अशी बाई, अशी बाई.
हा काय म्हणायचं आधी?
खाय
कोणी केलं खाऊन घे ना, धर तोंडात घे. आणि आता
रोहिणी काय नाव काय ठेवायचं?
पहिले खाय.
गोड. आता तुम्ही नाव ठेवा बाई, काय ठेवायचं तर.
कुर्र जास्त जोरान करू नको.
हळूच म्हणायचं. म्हण नाव घे
नाही ना, हळू
ए, काय नाव ठेवायचं ते सांगा बरं पहिले.
म्हणा. रोहिणी म्हणा आधी.
पहिले जे
श्रीदा आणि रोहिणी.
हा
नाही, पहिले जेम ठेव, पहिले रोहिणी म्हणा.
हा रोहिणी म्हणा आधी.
रोहिणी, रोहिणीच्या घुगऱ्या खा, रोहिणी, रोहिणी खेळायला न्या.
रोहिणीच्या घुगऱ्या खाकूर, रोहिणीला खेळायला न्या कुर, श्रीदाच्या घुगऱ्या खाकूर,
मस्त पाणी.
इकडे कानात ना.
मोबाईल मोबाईल
श्रीदाच्या घुगऱ्या खाकूर, श्रीदाला खेळायला न्या कुर.
आई नाही मोबाईल.
मारा ना मागून.
कोणा मारा.
चांगला मोठा. श्रीदा नाव ठेवलं. श्रीदा.
श्रीदा.
काय काय?
श्रीदा.
रोहिणी.
रोहिणी ठेवलं. रोहिणी ठेवलं बापा पहिले.
काय ठेवलं?
श्रीदा. श्रीदा.
श्रीदा.
हा.
दा.
हा.
रोहिणी येतं ना तुला?
अरे रोहिणीच म्हणतील गावाकडं.
राग आला वा.
श्रीदा.
अम्मा अम्मा, नाही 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 नाही, श्रीदा.
श्री. श्रेयाचा कसा श्री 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 लक्ष्मी.
श्रेया श्रेया श्री विष्णू.
श्री आणि धा.
धा राधाचं धा, श्री विष्णू श्री श्रीधा.
श्रीदा.
अरे वा, किती मस्त नाव ठेवलं.
आपली धनश्री कसं आहे, पहिलं ध कसं आहे, धा नंतर येतं. अरे श्रीधा.
पप्पा सांगत
अरे बरोबर, धनश्रीचं श्री अगोदर, धा नंतर.
बाय ग, उठलं ग. बाय ग, किती छान छान आहे.
आता बऱ्याच ताईंना प्रश्न पडेल की इतकं छान पाळणा सजवला, सगळं सर्व सजावट वगैरे केली, पण नाव ठेवताना ते पदरामध्येच का बरं ठेवलं तिला? तर जी जुनी पद्धत आहे तीच आहे. तुम्ही किती सजावट करा, काही करा, ज्या जुन्या बाया आहेत आणि जुनी पद्धत आहे त्याच पद्धतीने सर्व होत असतं. त्यानंतर नाव एवढ्या उशिरा का बरं ठेवलं हा सुद्धा बऱ्याच जणींना वाटेल. तर ती 7व्या महिनी झालेली आहे आणि त्याच्यामुळे डॉक्टरांनी चांगलं थोडंसं तब्येत चांगली होईपर्यंत तिला कोणाला असं हात लावायला सांगितलेलं नव्हतं, त्याच्यामुळे उशिरा नाव ठेवलं. म्हणजे ती आता 5 महिन्याची झाली आणि आता नाव ठेवायला चालतं, तर तेव्हा ठेवलेलं आहे. त्यानंतर जेवण वगैरे अगोदरच झालेले होते आणि नाव ठेवणे ठेवणेपर्यंत 8 8:30 तिथेच वाजले, घरी येईपर्यंत 11 वाजले होते. आणि शेवटी त्यांनी सर्वांना कपडे वगैरे घेतलेले होते ते घातले आणि जायच्या अगोदर पाय वगैरे धुणं जे काही असतं ती पद्धत सर्व झालेली होती इथे. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.